I started, पण मी लंडनचे काही प्रोजेक्ट्स केले where I directed and made the project as as a producer.
हं.
असं सगळं छोटं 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 करत एक्सपिरियन्सेस घेत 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 आज एका पॉईंटला असं पोचले मी. I think दोन हार्डली दोन वर्षांपूर्वी असा एक पॉईंट आला होता जेव्हा मला असं वाटलं की खूप झालं. म्हणजे I was working so hard, so hard that I felt sick. मी रात्री I V लावायचे घरी, डॉक्टर रेडी असायचे, I V लावायचे ते मला दोन तासाची दोन बॉटल्स I V.
ओ.
मी तिथेच I V लावून झोपायचे, मेकअप पण नाही काढायचे चेहऱ्यावरचा. डॉक्टर गेल्यानंतर थोडंसं हे करून झोपायचे, परत सकाळी उठायचे, परत शूटवर जायचे, परत रात्री यायचे. असं मी ॲटलिस्ट एक वन वीक केलं होतं.
My God.
So that was the trigger point for me where I said that Sneha, enough, you are doing too much. म्हणजे खूप जास्त करतेस तू. It was not about money at that time, it was about my self care. म्हणजे मी I don't want to lose myself just to you know कारण मला चांगलं काम करायचं आहे आणि मला चॅलेंजिंग काम करायचं आहे.
हं, हं. हं.
चॅलेंजेसच्या पुढे मला स्वतःला I don't want to lose myself. त्यामुळे मग तिकडे मी थोडासा एक शांती घेतली आणि एक पॉज घेतला आणि म्हटलं चला.
पॉज. हं.
तसं पॉजेस मी भरपूर घ्यायचे मी, कारण हिंदी टेलिव्हिजनमध्ये असं होतं ना की तुम्ही एवढं काम करता ना की तुम्हाला गरजच पडते सुट्टीची, आणि तिथे मध्ये सुट्टी नाही.
बरोबर.
जर जसा शो संपला then I used to take a break of three four months, कधी कधी max to max one year, त्याच्यापेक्षा जास्त नाही. आता असं झालंय की ठीक आहे, आता you know what, I have come to this point where I feel that sustain होतंय ना आपलं, घर चालतंय ना आपलं, खायला व्यवस्थित मिळतंय, डोक्यावरती छप्पर आहे, गाडी आहे, म्हणजे व्यवस्थित आहे ना तोपर्यंत ठीक आहे.
बरोबर. बेसिक, बरोबर.
Don't go beyond those. म्हणजे मध्ये काही आता सेलेब्स आहेत, मोठे सेलेब्स आहेत आपल्या इंडियन सेलेब्स, क्रिकेटर, आणि they they also said the same thing that you know you आपल्याला असं वाटतं की आपल्याला हे अचीव्ह करायचं आहे, ते अचीव्ह केल्यानंतर कळतं की ह्याच्यात सुख नाही आहे, ह्याच्यात खुशी नाही आहे.
हं, हं. बरोबर.
सुख कशात आहे? छोट्या छोट्या गोष्टींमध्ये, आयुष्याच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये. ते असल्यानं आपल्याकडे आपण खुश असतो. आणि हे रिअलाईज करणं, कारण बोलणं खूप सोपं आहे पण रिअलाईज करून ते आत्मसात करणं खूप कठीण आहे.